नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रात विस्तार. मराठी पत्रकार दिनाच्या पार्श्वभूमीवर जिवती येथील मान्य श्री सुधीर भाऊ मुनगंटीवार सेवा केंद्र कार्यक्रमाचे आयोजन. तालुक्यातील पत्रकार बांधवांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व भेटवस्तू देऊन सन्मान केले. जगभरात घडलेल्या प्रत्येक घटनाक्रम हेरून तो देशभरात पसरलेल्या नागरिकांना रात्रंदिवस घरबसल्या टी व्ही वृत्तपत्रांच्या माध्यमातून पोहोचण्यासाठी घडवणाऱ्या पत्रकार बांधवांचा सन्मान व्हावा या उद्देशाने कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. या कार्यक्रमावर अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच ज्या पत्र पत्रकारांचा सन्मान झाला ते पत्रकार दीपक साबणे, शंकर चव्हाण, कृष्णा चव्हाण, लक्ष्मण गंगाराम, सुग्रीव गोंतावळे, जगलू शेख, कडू कोंडवाले, शबीर जागीरदार, शेख फारुख, शेख सलीम, संतोष पाडी, सीताराम मडावी, श्रीकांत दुर्गे, श्रीकांत मोरे, गोविंद मोरे, श्रीकांत सुपर्वे, कृष्णा चव्हाण, बालाजी गोरवाळ, अनवर खान अनेक मान्यवरांचा सन्मान झाला. मायभूमी न्यूजसाठी कृष्णा चव्हाण, जिवती, चंद्रपूर.